श्री क्षेत्र कर्णेश्वर. sangmeshwar येथे अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री या नद्यांचा संगम होतो. मुंबई-गोवा महामार्गावरूनच रत्नागिरीकडे येताना शास्त्री नदीचा पूल ओलांडल्यावरच डावीकडून या संगमस्थळाकडे जाण्याचा रस्ता आहे. हा रस्ता कर्णेश्वर मंदिराजवळ पोहोचतो. हे मंदिर प्राचीन हेमाडपंथी प्रकारातील आहे. चालुक्यकालीन कर्णराजा कविशेष यांनी sangmeshwar स्थानाचं नेमकं असं वर्णन केलं आहे की 11व्या शतकात निर्माण झालेले, पूर्वाभिमुख असलेले आणि संपूर्ण काळ्या पाषाणात बांधलेले हे शिवमंदिर 26 मीटर लांब आणि 23 मीटर रुंद असून 1.5 मीटर उंचीच्या जोत्यावर उभारले आहे. मंदिराचा परिसर अत्यंत शांत आणि रम्य आहे. अलकनंदा आणि वरुणा या नद्यांच्या संगमावर वसलेले हे sangmeshwar sangmeshwar महात्म्य नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे. त्यात या मंदिराच्या निर्मितीची कथा आहे. त्या कथेनुसार चालुक्य या धानुधारी राजाला कर्ण, नाग आणि सिंगण असे 3 पुत्र होते. या कर्ण राजाचे कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर बांधणाऱ्या स्थापतीकडून हे मंदिर बांधून घेतले. मंदिराच्या आवारातच एक गणेश मंदिर आहे आणि बाप्पासोबत आपल्याला तिथे विठ्ठल रुक्माई बघायला मिळतात. या मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्या सभामंडपात असलेले खांब, त्या खांबावर आडव्या असलेल्या तुळ्या आणि तुळ्या तोडून धरण्यासाठी दाखवलेले यक्ष, म्हणजेच खांब आणि तुळ्या जिथे एकमेकांना काटकोनात टेकतात त्या भागावर यक्ष प्रतिमा कोरलेल्या असतात. ते यक्ष जणू काही तुळ्यांचा भार स्वतःच्या खांद्यावर तोडून धरत आहेत असे दाखवलेले आहे. परंतु कर्णेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की या ठिकाणी यक्षाच्या जागी काही देवता कोरले आहेत. गणपती, नरसिंह आणि सरस्वती यांच्या मूर्तीचे अंकलन या ठिकाणी केलेले दिसते. तसेच या मंदिराचे आणखी वैशिष्ट्य म्हणजे याच्या मुख्य मंडपाच्या छतावर केलेले अजोड नक्षीकाम. मुख्य मंडपात मध्यभागी वर्तुळाकृती घुमट कोरलेले आहे. त्याचे दगडी झुंबर निव्वळ देखणे आहे. त्याच्या खाली अष्टदिक्पाल त्यांच्या वाहनांवर बसलेले दाखवलेले आहे. दरवाजावर शेषशाही विष्णू आणि त्याच्यावरती दशावताराचे प्रेक्षणीय शिल्पांकन आहे. या दशावताराचा आठवा अवतार हा कृष्णाऐवजी बलराम दाखवलेला दिसतो. मंदिरामध्ये असलेल्या गोल दगडी शिळांना रंगशिळा असे म्हणतात, ज्याच्यावर उभे राहून देवासमोर भजन, कीर्तन, प्रवचन, नृत्य, गायन आदी कला सादर केल्या जातात. या मंदिरात अशा 4 रंगशिळा आहेत. या शिळा म्हणजेच पांडवांची ताटे आहेत अशी पूर्वापार लोकभावना आहे. मात्र अशा पांडवांसंबंधीच्या दंतकथा सर्वत्र ऐकायला मिळतात. आणि इथल्याच पुजाऱ्यांनी आमच्यासाठी गायरानही म्हटलं.
भावपूर्ण भक्तिपूर्ण दर्शन घेतले कर्णेश्वर मित्रमंडळी पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही त्यांच्या सगळ्यांच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, ते पूर्ण करा. अडीअडचणी दूर करा. ज्या ज्या अडचणी हाक मारतील हाकेला उभे राहा. असे सेवा करून घ्या, कृपादृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव.
गाऱ्हाणं घालून झाल्यानंतर याच पुजाऱ्यांनी आम्हाला संपूर्ण मंदिराची एकदम चांगल्या प्रकारे माहिती दिली.
आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. हात हातोडा आणि छनीने तयार केले. ह्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. पूर्वेच्या महाद्वारामध्ये आठी दिशेंचे देव आहे. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. मंदिराच्या पाठीमागचा भाग कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. महादेव आहेत पश्चिमेला. आता चारी खांब अखंड दगड आहेत. चारी खांबांचं कुठेही माप घेतलं तरी सारखंच. प्रत्येक खांबावरती देव आहेत. आता शेष विष्णू आहेत, इकडे महालक्ष्मी आहे, ब्रह्मदेव आहेत आणि महेश. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन होतं. म्हणून याला ब्रह्मदेव आहे, सूर्यदेव आहेत, म्हणून या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं आत जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. ही पूर्व दिशा आहे. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावर 12 राशी आहेत, हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या याला परशुराम घडवते आणि परशुराम म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता, म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं पहाट झाले, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेलेत. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस राहिलेत. मंदिरला जर कळस झाले असते, शिखर झालं असतं मंदिराचं, तर इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्त्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्त्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल. म्हणून याला इथे प्रतिकाशी झाली नाही, वरचे मंदिराचे कळस झाले नाहीत. कळस झाले असते तर इथे प्रतिकाशी झाली असती. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली sangmeshwar मंदिर आहे, तिथं 3 नद्यांचा संगम आहे, 5 मिनिटावर आहे. अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं sangmeshwar. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय.
खरं sangmeshwar हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की या sangmeshwar मंदिराची, ह्या कर्णेश्वर मंदिराची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे तिथेच सरदेसाईंचा राजवाडा होता आणि सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण sangmeshwar, हे पण sangmeshwar, पण kokan तळ, तळ kokan, गमिनी कावा, kasba sangmeshwar, तर हे sangmeshwar आहे. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, 800 फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे आणि कैलासपती दर्शन मिळतं. हस्तकलेचा आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हेमाडपंथी karneshwarmandir, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्य ज्योती, सूर्य उगवला की सामान्य मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सामान्य झोपायचे. त्यावेळेचा एक दिवस, त्यावेळेची एक रात्र म्हणजे आताचे 6 महिने, म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव, गुरुदेव दत्त.
अशा या अप्रतिम कलाकलेचा आविष्कार पाहायचा असेल तर एक वेळ अवश्य भेट द्या. सह्याद्रीखंडात या क्षेत्राला रामक्षेत्र असे म्हटले आहे. या रामक्षेत्रात गोकर्ण, सप्तकोटीश, कुणकेश, sangmeshwar, हरिहर आणि त्र्यंबकेश्वर ही 6 क्षेत्रे विशेष श्रेष्ठ म्हणून सांगितले आहेत. श्री क्षेत्र कर्णेश्वर येथे माघ वैद्य दशमी ते माघ अमावस्या यावेळी महाशिवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात संपन्न होतो. सन 2012मध्ये श्री karneshwarmandir पुरातत्व विभागाने राज्य सुरक्षित स्मारक म्हणून जाहीर केले. सन 1952 पासून सदर मंदिराचे व्यवस्थापन श्रीदेव कर्णेश्वर देवस्थान या नोंदणीकृत सार्वजनिक न्यासाचे वतीने केले जात आहे. याच sangmeshwarkasba येथे सरदेसाई वाड्याजवळ आपलं स्वराज्याचं धाकलं धनी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली. या सरदेसाई वाड्याजवळ ही देवळं आहेत. इथे नक्की भेट द्या. कदाचित संभाजी महाराजांचा वावर ऐकून मन भरून येईल. तर असा आमचा दिवस एक संपन्न झाला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.